म्हैसाळ आणि टेंभू योजनेच्या कामासाठी आज जत तालुक्यातील प्रांताधिकारी कार्यालयासमोर सर्वपक्षीय आंदोलनाचा दुसरा टप्पा म्हणून आंदोलन चालू आहे. त्या आंदोलनाच्या प्रथम टेंभू योजनेचे जनक स्वर्गवासी आमदार अनिल बाबर यांचं नुकतंच निधन झालेलं आहे. तर सर्व पक्षाच्या वतीनं या टेंभू योजनेमध्ये त्यांचा सिंहाचा वाटा आहे, त्यांना प्रथमतः श्रद्धांजली अर्पण करतो. त्याच पद्धतीनं म्हैसाळ टेंभू योजना या राज्यातील दुष्काळी तालुक्यात योजना राबवाव्यात म्हणून ज्यांनी संघर्ष केला ते क्रांतीवीर नागनाथअण्णा नायकवडी असतील, माजी आमदार स्वर्गवासी गणपतराव देशमुख असतील आणि ज्या ज्ञात अज्ञातांनी यासाठी संघर्ष केला त्या सर्वांना अभिवादन करून खऱ्या अर्थानं आपल्या तालुक्याला पाणी मिळालं पाहिजे हे गेल्या अनेक वर्षाची मागणी आहे. सातत्यानं यावरती राजकारण होतंय, पण आज अखेरच्या काळात का होईना आपण या तालुक्यातल्या पाण्यासाठी सर्वजण एकत्र येतो, ही खरे तालुक्याच्या दृष्टीनं एक आनंदाची बाब आहे. ज्या पद्धतीनं जगताप साहेब वारंवार म्हणतात योजना ज्या पद्धतीनं मंजूर झाल्या त्या पण खालून वरपर्यंत आलं पाहिजे, पण प्रत्यक्षात तसं होत नाही. म्हणून आज सर्व पक्षीय बैठक आपण केलेली आहे साहेब, किंवा सर्व पक्षाला माझं एक आव्हान आहे, या जी योजना पैशाचा विस्तारित योजनेचं कार्यक्षेत्र आणि लाभ क्षेत्र हे संपूर्ण जत तालुक्यातील पासष्ट गावं आहेत साहेब, आणि याचं कार्यालय मात्र सांगलीत आहे आणि कार्यालय सांगलीत, उपविभागीय कार्यालय सांगलीत, त्यामुळे प्रशासनाचा सुद्धा वेळ जातोय आणि प्रशासन हेलपाट्यावरील प्रशासनाचा कारभार चालू आहे. मूळ या या मागणी बरोबर म्हैसाळचं विस्तारित कार्यालय सुद्धा जतलाच झालं पाहिजे, ही एक त्यामध्ये समावेश करावा. कारण जोपर्यंत ज्या लाभक्षेत्रात कार्यालय त्या लाभक्षेत्रात लाभक्षेत्रातल्या शेतकऱ्यांच्या फायद्यासाठी ते होणं गरजेचं आहे आणि कार्यालय झाल्यानंतर या योजनेला मूळ गती येईल. अनेक शेतकऱ्यांच्या, लाभधारक शेतकऱ्यांच्या अनेक अडचणी त्यांना वारंवार हेलपाटी मारावे लागतात आणि म्हैसाळची मूळ योजना आणि विस्तारित योजना यामध्ये सुद्धा शेतकऱ्यांच्या संभ्रमावस्था आहे. पाणी मागण्यासाठी जावं लागतं, कधी टेंभूला जावं लागतं, कधी म्हैसा वारणाली जावं लागतं. तर हे कुठे तर थांबण्यासाठी आणि मूळ योजनेला गती देण्यासाठी यामध्ये विस्तारित म्हैसाळ योजनेचं कार्यालय ते जत या ठिकाणी व्हावं, ही एक त्यामध्ये समावेश करावा, ही एक माझी एक तालुक्यातील कार्यकर्ता म्हणून एक आपल्या सर्वांना आव्हान करतो. त्याच पद्धतीनं कामं ही दर्जेदार होण्यासाठी सुद्धा आपल्याला त्याच्यावरती निरीक्षण ठेवावं लागणार आहे. तर सर्वांनी मिळून ही कामं होण्यासाठी आणि नुसतं घोषणा करून सरकार आपली वेळ काढूपणा करतं, मग ते कुठलंही सरकार असलं तरी आपल्या जतच्या तोंडाला पानच पुसलं जाते. ही सुद्धा जतकरांसाठी गंभीर बाब आहे. आणि जतकरांनी कुठेतरी आपल्या प्रतिष्ठेपेक्षा तालुक्याची प्रतिष्ठा मोठी आणि तालुक्यातला पाणी प्रश्न मोठा हे कुठेतरी आपण सर्वांनी जाणलं पाहिजे. आणि लोकसभेला येणाऱ्या लोकसभेला बहिष्कार या लोकशाहीत बहिष्काराची भाषा या सरकारला कळत नाही. माझं तर एक मत आहे, ते ते माझं व्यक्तिगत मत आहे. जतचा प्रश्नाचा कायमस्वरूपी प्रश्न आहे, तर जत तालुक्यातलाच भूमिपुत्र खासदारकीला उभा करून जत तालुक्याची ताकद एकदा या राज्यकर्त्यांना आपल्याला दाखवून द्यावी असं एक माझं आव्हान आहे. कारण जत जतच्या राजेसाहेबांनी सुद्धा जतचं नेतृत्व, सांगली लोकसभेचं नेतृत्व केलेलं आहे आणि वारंवार आपल्याला गृहीत धरून मग ते सत्ताधारी पक्ष असो अथवा विरोधी पक्ष असो, नेहमीच आपल्या तोंडाला निवडणुकीच्या तोंडावरती पाण्या प्रश्नाचं राजकारण करून पाण्या पडलं, ह्याच्यासाठी ठोस म्हणून एकदा सर्व पक्षाने आपण पाण्यासाठी एकत्र होतो, पाण्यासाठी लोकसभेला आमचाच आमदार आणि आमचाच खासदार अशी भूमिका घेऊन एकदा प्रयत्न करायला काय हरकत नाही. आणि आपली जतकरांची पाण्या प्रश्नाची असलेली दाहकता रोष व्यक्त करण्याची जतकरांना संधी द्यावी आणि राज्यकरा राज्यकर्त्यांना जतचा प्रश्न किती गंभीर आहे हे दाखवून देण्यासाठी एक पाऊल टाकावं असं आवाहन करतो आणि मी या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय भारत.